जय हिंद मित्रांनो, प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याचे व जागरूक नागरिकाचे हे कर्तव्य आहे की समाजामध्ये जर शासन आपल्या विरोधात काही समस्या आप आपल्या उचलत नसेल, आवाज उचलत नसेल, आपल्या समस्यां सोडवीत नसेल, तर त्याविरुद्ध आपण एक उठाव करणे, आंदोलन करणे आणि त्या समस्यांना वाचा फोडणे असे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. मित्रांनो, याच बाबतीमध्ये एक पुण्याचे सामाजिक कार्यकर्ते संतोष पंडित यांचे काही व्हिडिओ मी पाहिले, तर त्यांच्या व्हिडिओवरून मला एक खूप आनंद वाटला की अशा प्रकारचे सामाजिक कार्यकर्ते आणि अशा प्रकारचे जागरूक नागरिक हे प्रत्येक शहरामध्ये जर एकटे नाही तर शंभराच्या हजाराच्या संख्येने जर जर का तयार झाले तर कोणतंही शहर हे विकासाच्या मार्गापासून वंचित राहणार नाही. पण मित्रांनो, काल त्यांचा मी एक व्हिडिओ पाहिला की ज्या प्रकारे त्यांनी <clears throat> याची सुरुवात पुण्यामधील जे रस्त्यावरील चेंबर्स आहेत त्या चेंबर्सचे व्हिडिओ करून टाकणे, तुटलेले चेंबर्स असतील किंवा मग पुण्याच्या ज्या सिटी बस असतील, तर त्यांच्या बाबतीमध्ये ज्या समस्यांबद्दल त्यांनी जे व्हिडिओ टाकले तर त्याबद्दल प्रत्येक नागरिकाने त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या आपल्या शहरातील समस्या आपण कशा उचलू शकतो, ते प्रश्न कसे उचलू शकतो याबद्दल विचार करायला हवा. पण मित्रांनो, काल त्यांचा एक व्हिडिओ असा पाहिला की त्यांनी या समस्या उचलतानाच की त्यांना व्हिडिओ करून टाकण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे आणि त्यांचा वेळ द्यावा लागतो, म्हणून त्याने भीक जशी मागते त्या स्वरूपामध्ये भिकाऱ्याला एक दोन रुपये भीक टाका, कारण मलाही कर्तव्य आहे, मलाही माझं घर आहे, कुटुंब प्रपंच चालवायचा आहे, अशा प्रकारचे त्यांचे काहीतरी त्या मागे बोलण्याचा हेतू होता. पण मित्रांनो, साधे व्हिडिओ टाकण्यासाठी जर आपल्याला सामाजिक कार्याचं भान नसेल, व्हिडिओ टाकण्यासाठीचा आपला खर्च किती असेल, पण ते व्हिडिओ टाकण्यासाठी जर आपण स्वतः जर आपल्या जवळची काही राशी खर्चू शकत नसू तर मग आपल्याला ती कर्तव्याची जबाबदारी कशी पार पाडता येईल? आणि असंच जर का प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता पैसे मिळण्याच्या आशेने जर व्हिडिओ टाकत राहिला, सामाजिक प्रश्न उचलत राहिला, तर मग त्यामध्ये सामाजिक प्रश्न हे कुठून आले, तर याच्या याच्या मागे हा धंदा झाला असं मला वाटतंय. म्हणून प्रत्येक नागरिकाने एक आपलं कर्तव्य आणि आपण स्वतः आर्थिक मदत किंवा आपला वेळ खर्च करून एक महिन्यामध्ये एक दोन वेळेस ज्या काही समस्या आपल्याला समस्यांबद्दल बोलता येईल त्या समस्यांबद्दल आपण तिथं बोलू किंवा व्हिडिओ टाकू किंवा निवेदनाद्वारे देऊ, तर यासाठी काही आर्थिक मदतीची गरज नाही असं मला वाटतं. कारण अशा प्रत्येक सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तीने एक भान ठेवायला हवं की आपण अशा प्रकारे व्हिडिओद्वारे जर जनतेला आव्हान करत असू की मलाही पैशांची गरज आहे आणि मलाही कमा माझ्या या क्यू आर कोडवर पैसे टाका वगैरे असं काही, तर मला असं वाटतं की अशा व्यक्तींनी सामाजिक कार्यामध्ये पडूच नये, कारण त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आदर त्या त्यांचा आदर्श घेऊन ज्या पुढील सामाजिक कार्यकर्ते किंवा जागरूक नागरिक जे तयार होणार आहेत तर ते फक्त यासाठीच तयार होतील की चला आपल्यालाही काहीतरी उपजीविकेचं साधन मिळेल किंवा आपल्याला त्यावर आपली पोळी भाजता येईल, जशी की राजकारणी भाजतात, आपल्याला एक आर्थिक उत्पन्न मिळेल. तर मग एक समाजामध्ये एक असा वेगळ्या प्रकारचा मेसेज जाईल की कोणालाही समाजाविषयी काही घेणं देणं राहणार नाही, देशभक्तीशी काही घेणं देणं राहणार नाही, फक्त आपल्याला व्हिडिओद्वारे आपली आर्थिक परिस्थिती कशी चांगली करता येईल या बाबतीतच प्रत्येकजण विचार करेल आणि सामाजिक कार्याची भावना, देशभक्तीची भावना हळूहळू प्रत्येकाच्या मनातून नाहीशी होत जाईल. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की स्वतःचं पैसा खर्च करून तुम्ही वेळ देऊन सामाजिक कार्यामध्ये उतरा किंवा तिथं तुम्ही अशा प्रकारचे आंदोलन करत असताना स्वतःचाच पैसा खर्चा, मी असंही म्हणत नाही. जिथं पैशाची गरज आहे तिथं सामाजिक सर्वांचं सहकार्य मिळणं, नागरिकांचं सहकार्य मिळणं, आर्थिक मदत मिळणं हे गरजेचं आहे. पण आपल्याला कोणत्या कार्यासाठी ती सामाजिक आर्थिक गरज पाहिजे, आपल्याला जर साधे व्हिडिओ करण्यासाठी जर आपण आव्हान करत असू तर माझ्या मते हे चुकीचं आहे, कारण त्यासाठी जास्त पैशाची किंवा वेळेची गरज नाही खर्च करण्याची. तुम्ही निवेदन देत असाल तर त्यासाठी ते तुमचं कर्तव्य आहे आणि निवेदन देण्यापासून जर तुम्ही जर विचार करत असाल किंवा माझा एक दोन तास मी वेळ का घालू, निवेदन देऊ, तिथं जाऊ, थांबू, तर मग अशा व्यक्तींनी या पूर्ण देशसेवेच्या भानगडीत पडू नये सुद्धा. कारण माझ्या मते ज्या व्यक्ती अशा प्रकारे भानगडीत पडतात तर त्या व्यक्ती फक्त स्वतःचा आर्थिक दृष्टिकोन साध्य करण्यासाठीच पडतात. मित्रांनो, एखाद्या गोष्टीचं उदाहरण समजा आपण आंदोलन करत असू जनहितार्थ, जनतेच्या समस्यांबद्दल किंवा काही एक कायद्याच्या शासनाच्या विरोधात आपण एक मोर्चा काढत असू, आंदोलन करत असू, तर अशा वेळेस मात्र आर्थिक मदतीची गरज असते. पण ती गरज त्यावेळेस ते आंदोलन पाहून, त्याचा खर्च पाहून त्यावेळेस तुम्ही आव्हान करा, तर त्यावेळेस मी त्याला माझं दुमत नाही. पण साधे व्हिडिओ करण्यासाठी आणि स्वतःच्या आर्थिक लाभासाठी जर तुम्ही देशसेवा ही दाखवण्यापुरती पुढं करत असाल तर याचा मात्र मी निषेध करतो. आणि प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याला आणि जागरूक नागरिकाला एक सांगू इच्छितो की अशा प्रकारचा आदर्श निर्माण करा की कोणी जर आपल्याकडे बोट दाखवलं तर असं म्हणावं की ही व्यक्ती महिन्यातून किमान दोनशे तीनशे रुपये तरी स्वतःची खर्च करते, किमान महिन्यातून एखादा दिवस तरी वेळ देते स्वतःचा आणि स्वतःचे आर्थिक नुकसान करून सामाजिक कार्य, देशभक्तीची भावना जोपासते, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडते. म्हणून अशा व्यक्तींचा आदर्श हा आपण सर्वांनी घ्यायला हवा. आणि अशा प्रकारचं जर प्रत्येक माणसाने विचार केला तर नक्कीच विकासाच्या मार्गावरून आपल्याला कोणी अडवू शकणार नाही. जय हिंद, जय भारत.